Bhigwan परिसरातील गरजू रुग्णांना सामाजिक बांधिलकीतून मदत करण्यासाठी दत्तात्रय भरणे माजी राज्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी सकाळी दहा वाजता मोफत आरोग्य आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे या शिबिरात मोफत डोळे तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया, बीपी शुगर तपासणी, रक्त तपासणी, ईसीजी तपासणी, कान नाक घसा तपासणी, सांधेदुखी, मणक्याचे विकार शस्त्रक्रिया, त्याचबरोबर Ayushman Bharat golden card, Abha card आणि आधार कार्ड लिंकिंग आणि दुरुस्ती केली जाणार आहे. तरी या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भिगवण शहर यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
इंदापूर तालुक्याचे आरोग्यदूत आमदार आदरणीय श्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली अ, भिगवण येथे अ, ग्रामीण रुग्णालयामध्ये अ, शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये हाडांची सर्व प्रकारची तपासणी, त्याचबरोबर डोळ्यांचे विकार आणि डोळ्यांची तपासणी, त्याचबरोबर बी पी, शुगर आणि ई सी जी हे सुद्धा त्या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याचबरोबर पद्धतीने सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या, कान नाक घसा तपासणी, अ, आभा कार्ड, अ, त्याचप्रमाणे आधार कार्ड, आधार कार्ड लिंकिंग व दुरुस्ती अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना यामध्ये समाविष्ट आहेत. तर भिगवण आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की या अ, योजनेचा आणि या शिबिराचा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा, कारण ही योजना खूप अ, आपल्या सर्वांच्या हिताची आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने रुग्णांना त्या ठिकाणी घेऊन यावं आणि रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
Zubair Shaikh, Star Maharashtra News, Bhigwan. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.